सिने अभिनेत्री Urmila Matondkar नं काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि आता तिला उत्तर Mumbai मधून काँग्रेसची उमेदवारी मिळालेली आहे. Urmila Matondkar हिचा सामना आता गोपाळ शेट्टी यांच्याबरोबर होणार आहे आणि आता उर्मिलानं आपल्या प्रचाराला सुरुवात देखील केलेली आहे. आजच Urmila Matondkar हिला काँग्रेसनं आपली उमेदवारी जाहीर केली आणि गोपाळ शेट्टी भाजपमधलं एक अत्यंत तगडं नाव Mumbai तलं आणि त्यांच्या विरोधात आता उर्मिलाचा हा सामना असणार आहे.
एक अत्यंत जबाबदारीची गोष्ट आहे ही. एका एखाद्या ठिकाणी निवडणुकीचं नाव जाहीर होतं तेव्हा एक खूप मोठी जबाबदारी असते, पण माझ्या लोकांच्या लोकांनी जो माझ्यामध्ये विश्वास दाखवलाय त्याच्यात मी विश्वास ठेवते आणि माझ्या मते त्या विश्वासाच्या आधारावर आपण यापुढे जाऊ. जेव्हा काहीच बोलायला नसतं लोकांकडे तेव्हा अजून काय बोलणार, तेव्हा ग्लॅमरवरती बोलतील, फिल्मवरती बोलतील, पण मला वाटत नाही मतदार इतका मूर्ख असतो की ह्या गोष्टींवरती मतं देईल असं. त्यामुळे बाकीच्या गोष्टी माझ्या मते वेळ जसा जसा जाईल तसा तसा त्यांना कळेल.